अरे अहो ऐका की, तुमच्या पॅन्टीच्या खिशात 100 रुपये सापडल्यात.
अरे वा, आजच्या जमान्यात एवढी इमानदारी. एक काम कर, हे अजून एक 100 रुपये ठेव, तुझ्या इमानदारीचं बक्षीस.
Thank you. अरे आज परत यांच्या खिशात 200 रुपये. अहो आज परत तुमच्या खिशात 200 रुपये सापडले.
अरे वा, 200 रुपये वापस दिलेस, चक्क एवढी इमानदारी. आजच्या जमान्यात तुझ्यासारखी बायको भेटणं म्हणजे खरंच माझं नशीब आहे बरं का. हे राहू दे तुला.
अहो नको नको, याची काय गरज आहे.
अगे राहू दे ग. आणि एक काम कर, हे बघ, हे माझ्यातर्फे तुला आणि 200 रुपये बक्षीस ठेव.
Thank you.
खरंच राव, मानलं पाहिजे तुला.
अरे आज तर ह्यांच्या खिशात पैसेच सापडले नाहीत. एक काम करते, आज ह्यांना माझ्याजवळचे पैसे देते, म्हणजे ह्यांनी मला डबल पैसे देतील. अहो आज परत तुमच्या खिशात चक्क 1000 रुपये सापडले.
होय का? तेच म्हणाल तो माझे पैसे कुठे गेले. लय वेळ झाला हुडकू लागलो तुम्ही. आणि इकडे पैसे. लय महत्वाचं काम आहे का मला.